खाजगी बाजार समित्या स्थापन करण्याचा निर्णय घेतला. त्याच्यामध्ये चांगल्या वाईट दोघीही झाल्या. त्या संदर्भातले काही नवीन नियम आमचे चालू आहेत. त्यांना वन टाइम लायसन आपण दिलं होतं, एकदा दिलं म्हणजे तर ह्यात लायसन आपण दिलं होतं, परंतु आपण आता रिन्युअलचं क्लॉज त्याच्यामध्ये टाकतोय की तुमच्याकडे बेसिक इन्फ्रास्ट्रक्चर असेल तर रिन्युअल ऑटोमॅटिक मिळेल आणि नसेल तर लायसन रद्द होईल. आणि मग त्या संदर्भात मोठ्या प्रमाणाचा मोठ्या प्रकारचा निर्णय आम्ही घेतोय. काही ठिकाणी तर आमच्या पूर्वीच्या काळामध्ये एक एक जिल्ह्यामध्ये आठ आठ दहा दहा मार्केट, एक एक तालुक्यामध्ये चार चार मार्केट असं सुद्धा झालं आहे. हे बरोबर नाही. त्याचं सुद्धा एक आम्ही आराखडा तयार करतोय. ही बैठक बुधवारी झाली आणि बुधवारी दांगट समिती जी आहे ती दांगट समितीचा आढावा मी घेतलाय. एक महिन्यामध्ये दांगट समितीचा अहवाल, दांगट साहेब जे होते ते या सगळ्यातले तज्ज्ञ, त्यांच्याबरोबर तज्ज्ञांची समिती आहे, त्या समिती गोयल साहेब सुद्धा त्याच्यामध्ये, अनेक पवार साहेब आहेत, अनेक रिटायर्ड अधिकारी आणि माहितीगार अधिकारी त्याच्यामध्ये, या सगळ्यांच्या माध्यमातून ह्या महिन्याच्या अखेरला त्याचा अहवाल येणार आहे. अहवालमधल्या बऱ्याच गोष्टी ज्या ज्या काही आवश्यक असतील त्या सगळ्या गोष्टी आम्ही अंमलबजावणी करणार आहे. आपल्याला अमूल आमूलाग्र बदल पुढच्या काळामध्ये विपणनच्या क्षेत्रामध्ये दिसणार.
विक्रीचे जे व्यवहार होतात तिथं देखील पाहिजे तशा पद्धतीने सुविधा मिळत नाही. राज्य सरकार म्हणून आणि विशेषतः आपला विभाग म्हणून काय याच्यावरती भूमिका घेणार?
ही खरी परिस्थिती आहे की तीनशे पाच बाजार समित्यांपैकी एक शंभर बाजार समित्या सोडल्या तर बाकीच्या बाजार समित्यांमध्ये अडचण आहे, इन्फ्रास्ट्रक्चरचा अभाव आहे. परंतु मागच्या काळामध्ये हे सगळं डेव्हलपमेंट होणं बाकी होतं. हे नवीन सरकार आलं, त्याच्यामध्ये माननीय मुख्यमंत्र्यांनी मागच्या पंधरवड्यामध्ये एक बैठक घेऊन या संदर्भातला आढावा घेतला आहे. इंटरनॅशनल मार्केट स्थापन करण्यासंदर्भात भूमिका मांडली. त्या संदर्भात मागच्या कॅबिनेटमध्ये मार्केट ऑफ नॅशनल इम्पॉर्टन्सचं आमचा कायदा आम्ही म्हणजे कॅबिनेटमध्ये विषय आम्ही घेतला. त्याचबरोबर सचिवांचं काडर तयार करण्यासंदर्भात एक नवीन काडर आणि त्याला पैसा उपलब्ध करण्यासंदर्भातही आपलं ठरलं. काही इंटरनॅशनल फंडिंग किंवा एक्सटर्नल फंडिंग ही उभं करण्याचं आमचं तयार आहे आणि त्या माध्यमातून सबंध मार्केट कमिट्यांमध्ये म्हणजे आता तर तालुका एक मार्केट कमिटी, मुख्यमंत्री एक तालुका एक मार्केट कमिटी अशा प्रकारचं सुद्धा धोरण आम्ही स्वीकारलं. त्याच्या माध्यमातून काही अजून मार्केट कमिट्या तयार होणार आहे. कोकणामध्ये मासेमारीसाठी जर माशाचं पीक येईल त्याला मासे जे आहेत त्याच्यासाठी मार्केट कमिटी उपलब्ध म्हणजे मार्केट आणि त्याच्यामधल्या सुविधा, मग कोल्ड स्टोरेज असेल, मायनस डिग्रीमधलं स्टोरेज असेल, या सगळ्या व्यवस्था आम्ही उभं करतोय. काही काळ आपल्याला लागेल, परंतु एक्सटर्नल फंडिंगच्या माध्यमातून महाराष्ट्राची ही विनिमयन प्रणाली जी आहे ही अत्यंत जोरदार आम्ही करणार आहे. आज शेतामध्ये पिकवणं हे काय नवीन नाही. शेतकरी हा पिढी दर पिढी शंभर वर्षांपासून पिकवणं आपण हे करू शकतो, पण पिकवल्यानंतर विकणं हे अत्यंत कठीण बाब आहे आणि त्या संदर्भातल्या अनेक उपाययोजना त्या आमच्या चालू आहेत. पुढच्या काही महिन्यात आपल्याला त्याचं फलित दिसेल. आता कांदा असेल, सगळ्याच गोष्टी खरं तर आपण अजून जागतिक यील्डच्या लेवलने नाही आहे, अजून आपण कमीच आहेत, तरी देखील आपल्याकडे एक्सेस सप्लाय आणि मग असलेला जो पीक आहे यांना स्टोरेज, सॉर्टिंग, पॅकिंग, ग्रेडिंग आणि मार्केटिंग या सगळ्या प्रणालीवर मोठ्या प्रमाणात काम चालू आहे. काल डोंगरी नागपूरजवळ आणि भिवंडीजवळ बापगाव अशा शंभर शंभर एकरच्या दोन ॲग्रो लॉजिस्टिक पार्क्सचं सुद्धा आम्ही प्लॅनिंग सुरू केलं. येणाऱ्या काळामध्ये ॲग्रो लॉजिस्टिक पार्क हे निर्माण करणार आहे. हजार ते बाराशे एकरवर आम्ही महाराष्ट्राची इंटरनॅशनल मार्केट उभी करतोय, जी भारतातली सर्वात मोठी market committee असणार आहे, जी पोर्टच्या जवळ, एअरपोर्टच्या जवळ, समृद्धी मार्गाच्या जवळ आणि रेल्वे स्टेशनच्या जवळ असेल अशा प्रकारची जागाचं आम्ही निश्चिती करतो. पण पुढच्या काळामध्ये पोस्ट हार्वेस्ट याला फार महत्त्व आहे. एकदा पिकवल्यानंतर विकणं याला फार महत्त्वाचं स्थान आहे आणि त्याच्यासाठी जरूर आमचा प्रयत्न आहे.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची Marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.